Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे सोमवती अमावस्या आणि या सोमवती अमावस्येला जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या अत्यंत प्रभावी ठरत असतात. तसं तर आपल्याला प्रत्येक महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला तरी पितरांची पूजा ही नक्की करा. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही 29 डिसेंबरला रविवारी पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी पहाटे 3:56 ही समाप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्याला ही अमावस्या ही उदयतिथीनुसार 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी आपल्याला साजरी करायची आहे. आता बघा, उद्या हा नारळाचा जर तुम्ही एक उपाय केला तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंडपणे वास करेल. आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन आहे तर देखील अमावस्येला करत असतो. त्यामुळं धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत नसतील, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो टिकत नसेल, व्यवसायामध्ये भरभराट होत नसेल किंवा व्यवसायामध्ये अनेक अडचणी येत असतील तर समजून जा की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. आपल्या घरामध्ये फक्त पैसाच असणं महत्त्वाचं आहे असं काही नाही, पण घरामध्ये एक प्रकारची शांती, समाधान असणंसुद्धा गरजेचं असतं. घरांमध्ये एकमेकांमधील सदस्यांमध्ये प्रेम असणं, एकोपा असणं, सकारात्मक आनंदाचं वातावरण असणं देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्याचसोबत घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठीच आपल्याला या दिवशी एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला तर सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य दूर होईल, गरिबीसुद्धा दूर होईल. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे तो बघा. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सगळी माहिती शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असं म्हटलं जातं. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंकराचे त्रिनेत्र आहेत असंही म्हटलं जातं. याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानलं जातं आणि म्हणून त्याची पूजा विधीमध्ये त्याचा वापर हा अवश्य केला जातो. आता नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. प्रत्येक देवाला नारळ हा अतिशय प्रिय असतो आणि म्हणून आपण देवांना नारळ हा अर्पण करत असतो.
नारळाची बाहेरची कठीण जो भाग असतो तर ते अहंकाराचं प्रतीक आहे, तर आतला पांढरा किंवा शुभ्र जो भाग असतो, मऊ भाग असतो, तो शांततेचं प्रतीक असं मानला जातो. आणि म्हणून तर उद्याच्या दिवशी आपल्याला बघा एक उपाय करायचा आहे. तर एक नारळ आणायचा आहे. हा नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला नारळ आणायचा आहे आणि जो नारळ आपण पूजेमध्ये वापरतो तोच नारळ तुम्हाला आणायचा आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला दिवासमोर अंथरायचा आहे, नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 ज्या रेषा असतात त्याही द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आतल्या साईडनं लावला तरीही चालेल, बाहेरल्या साईडनं लावलं तरीही चालेल. जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी असा नारळ जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लाल कपड्यामध्ये जर बांधला तर तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर कधीही वाईट संकट येणार नाही. तसेच तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्यामुळे उद्या सोमवती अमावस्येला प्रत्येकानं हा उपाय नक्की करायचा आहे. सकाळी करू शकता, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या दिवशी नारळाचा आपल्या घरावरून एक उतारासुद्धा करायचा आहे. हा उतारा करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती शेंदूर आणि तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. नारळ हा उजव्या हातात घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज त्याप्रमाणे संपूर्ण मुख्य दरवाजावरून हा तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे. फिरवत असताना ओम श्री Swami samarth श्री Swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचा आहे किंवा तुम्ही अशा पण टाका की तिथं कोणीही घेणार नाही. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री म्हणजेच ठीक 12 वाजता देखील नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी असायला हवं असा हा नारळ तुम्हाला घेऊन त्या नारळावरती सुद्धा तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. तो उतरवत असताना श्री Swami samarth श्री Swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्येच मधोमध तुम्हाला म्हणजे तुमचा हॉल असेल तर त्या हॉलच्या मधोमध तुम्हाला हा नारळ एक दगड घेऊन तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर याचा प्रसाद घरामध्ये कोणीही खायचा नाही, फक्त नारळ फोडायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथं असणारे पक्षी असतील किंवा कुठलेही प्राणी असेल ते खाऊन जातील. अशा पद्धतीनं तुम्हाला मध्यरात्री म्हणजेच अमावस्येच्या रात्री 12 वाजता हा उपाय करायचा आहे. 12 वाजता म्हणजे सोमवारच्या 12 वाजता दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबर चालू होईल, तर त्या दिवशी 12 वाजता तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अनेक जण या दिवशी हा उपाय करतात, परंतु जे अजूनही करत नाही तर त्यांनी ॲटलिस्ट या सोमवती अमावस्येला तरी हा उपाय नक्की करून बघा. जर त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचे मंदिर असेल किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मूठभर काळे जे काही उडीद असतील तर ते घ्यायचे आहेत आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करून घ्यायच्या आहेत. मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये अर्पण करू शकता किंवा शनीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.